लोक म्हणतात याला काय पाणी कळतं. नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि पाणी शोधक मित्रांनो, भुजल गुरु चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मी एक ह्या चालू महिन्यामध्ये 1 तारखेला एक असा व्हिडिओ बनवला होता की नारळावर पाणी शोधत असताना मी नारळावर पाणी शोधत असताना हातामध्ये नारळ होतं माझ्या आणि मी त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की हाताकडे मोठाले डोळे करून बघा का नारळ मी म्हणजे ऑटोमॅटिक उचलतं का मी उचलतो असं मला दाखवायचं होतं. म्हणजे हा व्हिडिओ बनायला कारण एकच ठरलं की जवळपास मी ज्यावेळेस पाणी शोधत असताना किंवा अदर लोक जे पानाडी मित्र पाणी शोधत असताना माझं असं काही निदर्शनात आलं की जे नवीन पाणी शोधक मित्रमंडळी आहे ते काय करतात माहिती आहे का, त्यांच्या हातावरती नारळ उचलत नाही, पण काही ठिकाणी पॉईंट देण्यासाठी गेल्यानंतर त्यांना मजबुरीने म्हणजे पाणी शोधत असताना हातावरती नारळ असं थोडंसं बी जरा हाताला असं केलं की ते नारळ उचलल्या जातं. तर त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, नेमकं इथंच गोष्ट फसती. तर नारळावरती पॉईंट शक्यतो फेल जात नाही, फक्त त्याला त्याचा अभ्यास पाहिजे फक्त नारळावर पॉईंट देण्याचा. आणि म्हणजे कोणीही नवीन माणसाने जर हातात नारळ घेतला आणि ते पाणी शोधायला लागला तर त्याचा 100% पॉईंट फेल जाऊ शकतो. तर त्या गोष्टीसाठी माणसाला स्वतःवर कॉन्फिडन्स पाहिजे की आपण जे नारळ हातात घेऊन फिरतोय तर ते ऑटोमॅटिक उचलतं का आपल्या काही म्हणजे हालचालीमुळं नारळ उचलतं, ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे नारळ हाताने उचललं गेलं तर तिथं पाणी नसून फक्त नारळच उचललं गेलेलं असू शकतं. तर त्याच्याकरताना स्वतः काळजी घ्या की पाणी शोधत असताना आपल्याकडनं नारळ उचललं की खरोखर पाणी आहे म्हणून नारळ उचललं, हे लक्ष देणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर ह्या व्हिडिओचा उद्देश हाच होता की मी जो आत्ता 1 तारखेला जो व्हिडिओ बनवला होता तर तो व्हिडिओ मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. तर हा व्हिडिओ जवळपास माझं एक दुसरं यूट्यूब चॅनल आहे, खेड्या गावाकडील शेतकरी. तर जवळपास 7च दिवसामध्ये तो व्हिडिओ 1 मिलियन व्ह्यूज त्याला क्रॉस झालेले आहे. आणि विशेष म्हणजे तो व्हिडिओ एवढा पब्लिकला आवडला, कारण त्या व्हिडिओमध्ये मी एकदम व्यवस्थित नारळाने कसं पाणी शोधलं जाऊ शकतं असं दाखिलेलं आहे त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. म्हणजे फक्त शॉर्टकटमध्ये नारळ कसं उचलतं, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोच. पण त्या व्हिडिओमुळं माझ्या चॅनलला जवळपास मी आता सकाळी चेक केलं तर त्या व्हिडिओला जवळपास 588 सबस्क्रायबर वाढले. तर मला असं कुठंतरी वाटलं की तो व्हिडिओसुद्धा ह्या चॅनलवर टाकायला पाहिजे होता, कारण हे आपलं भुजल गुरु चॅनल हे नवीन आहे आणि याला जरा तेवढे सबस्क्रायबर वाढले असते तर माझे लवकर 1000 प्लस सबस्क्रायबर झाले असते. तर मित्रांनो, मला ह्या चॅनलसाठी तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. तर विषय आज खास म्हणजे असा आहे की नारळावर पॉईंट का फेल जातात, तर त्याचं कारण हेच आहे, नवीन पाणी शोधक मित्र नारळ त्यांच्याकडनं गलतीनं म्हणा किंवा काहीतरी कारणानं म्हणा ते नारळ ऑटोमॅटिक उचललं जातं. तर नारळावर 100% पाणी लागू शकतं, लागतंच. माझा अनुभव आहे, जवळपास माझ्याकडनं जवळपास 80 ते 85% मला नारळाच्या साहाय्याने रिझल्ट मिळालेला आहे. पण काय होतं माहिती आहे का, जरी रिझल्ट मिळाला तर रिझल्ट मिळाला म्हणून मी काही गर्व करत नाही, पण मग कसं आहे, काळजी घेऊनच काम करायला जायला पाहिजे. आणि नवीन मंडळी जी आहे, पाणी शोधक मित्रमंडळी, त्यांना एकच विनंती करतो की तुम्ही पण नारळाने पाणी शोधा, पण नारळ हे ऑटोमॅटिक उचलतं का म्हणजे तुम्ही तुमच्याकडनं काही गलतीनं उचलतं याच्याकडे लक्ष द्या आणि ती चूक होऊ नका देऊ अशी की ऑटोमॅटिकच नारळ उचलायला पाहिजे तरच तिथं पाणी लागू शकतं. आणि त्याच्यात त्यात नारळांना पॉईंट फेल जाण्याचे एक दुसरे पण कारण एक आहे, तर नारळाची मोमेंट ही कशी आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर ती गरज नेमकं काय असते, तर ज्यावेळेस आपण नारळाने पाणी शोधत असतो तर त्यावेळेस नारळ हे कधीच्याला पण पाण्याची ज्यावेळेस लाईन असती तर अशा ठिकाणी नारळ हे एकदम सायलेंट उचलतं, म्हणजे एकदम दमानी नारळ उचलतं, तर तिथं पाणी असण्याचे 100% चान्स असतात. पण काही ठिकाणी असं होतं की नारळ अशा ठिकाणी पण उचललं जातं का की म्हणजे जे जमिनीमध्ये खडक असतो आणि खडकामधून जरा बाजूला पाणी वाहत असेल आणि तेथून जरा पोकळी असेल, म्हणजे जरा गॅप असेल, तर त्या पोकळीद्वारे जरा मॅग्नेटिक सिग्नल जरा तिकडं पाणी वाहत आहे आणि त्याचं मॅग्नेटिक सिग्नल जरा त्या ड्राय लाईनमधून म्हणजे मोकळ्या लाईनमधून जरा दुसरीकडे वाहत असेल तर त्या ठिकाणी पण नारळ उचललं जातं. पण अशा ठिकाणी नारळ काय होतं माहिती आहे का, एकदम असं झटक्यानं उचललं जातं. तर मी माझ्याकडनं पण जवळपास म्हणजे या चालू वर्षी 2025ला जे मी फेब्रुवारी ते मे मध्ये 4 महिन्यामध्ये जे पॉईंट दिले होते 30, तर 30 पॉईंटपैकी जवळपास माझे 26 पॉईंट सक्सेस झाले होते आणि जे 4 पॉईंट फेल झाले होते, तर फेल झाल्यानंतर ती गोष्ट कुठं माझ्या लक्षात आली की नारळ उचलतं, म्हणजे पाण्याच्या लाईनवर पण उचलतं आणि कोरड्या लाईनवर पण उचलतं, म्हणजे ड्राय लाईनवर पण उचलतं. तर ती गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण पाणी शोधतो तर त्यावेळेस ती गोष्ट लक्षात येत नाही. कधी कधी असं वाटतं की त्या जागेवरती खूप पाणी आहे, म्हणजे नारळ उचलल्यामुळं. पण ज्यावेळेस तो पॉईंट फेल जातो आणि पॉईंट फेल गेल्यानंतर माणसाच्या अशी गोष्ट लक्षात येते की नेमकं तो पॉईंट फेल का गेला, तिथं नारळ तर उचलत होतं. पण त्याचं कारण मित्रांनो असं आहे, जिथं नारळ एकदम असं दमाने उचलतं लोड लाईनवरती, मग लोड लाईन असेल तर नारळ दमानं उचलतं आणि जरा नारळ एकदम असं झटक्यानं उचलत असेल तर ती 100% ड्राय लाईन राहू शकते. आणि होता होईपर्यंत मित्रांनो एक एक लाईनवर कधीच पॉईंट देऊ नका. जास्तीत जास्त 2, 3, 4 लाईनचा क्रॉसिंग जिथं असतो अशा ठिकाणी पॉईंट देण्याचा प्रयत्न करा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे मित्रांनो, मी हे जे 2025मध्ये जे नारळानं पाणी शोधलं तर त्याच्यामध्ये त्याच्यात नारळाचे प्रकार असते. तर एक आपण दुकानातून नारळ आणतो. उन्हाळ्यामध्ये काय होतं, ज्यावेळेस आपण पॉईंट शोधण्यासाठी जातो, म्हणजे नारळ आणतो पाणी शोधण्यासाठी, तर त्यावेळेस नारळ हे 50% पाणी भरलेलं असतं आणि ते सुकं नारळ असतं दुकानामधले. तर मित्रांनो, मला व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे की होता होईपर्यंत म्हणजे जे आपण उन्हाळ्यामध्ये झाडाचं हिरवं नारळ असतं तर ते हिरवं नारळच घ्यायला पाहिजे पाणी शोधण्यासाठी, कारण ते त्याच्यामध्ये जास्त पाणी असतं, म्हणजे ते वेटेड असतं, म्हणजे जास्त जड असतं. तर त्याच्यामुळं शक्यतो सुकं नारळ आणि हिरवं जे झाडाचं नारळ आहे त्याच्यामध्ये खूप फरक पडतो. हिरव्या नारळामुळं शक्यतो पाणी शोधत असताना ड्राय लाईन लागत नाही. आणि सुक्या नारळामुळं काय होतं, जी मॅग्नेटिक सिग्नल असतं बिना पाण्याच्या लाईनवरलं, ते तिथं नारळ थोडं वेट कमी असल्यामुळं सहजासहजी ते उचललं जातं. तर मला असं ह्या व्हिडिओतून असं सांगायचं आहे की जवळपास मला जो रिझल्ट मिळाला तर तो जवळपास हिरव्या नारळामुळे मिळालेला आहे. आणि मी असं म्हणत नाही की तुम्ही वाळेल दुकानातला नारळ घेऊ नका, ते पण चालतं मित्रांनो, पण शक्यतो ते नारळ घेताना थोडं ते नारळ मोठं असावं आणि त्याच्यात जास्त पाणी असावं. अशा नारळांनासुद्धा, दुकानातल्या नारळांनासुद्धा पाणी लागतं असं नाही म्हणायचं आहे मला, पण फक्त होता होईपर्यंत नारळामध्ये जास्त पाणी असायला पाहिजे, हेच या व्हिडिओमधून मला सांगायचं आहे. पण जास्त करून जरा तुम्ही झाडाचं नारळ घेतलं आणि त्यातल्या त्यात जरा मोठ्या नारळ घेतलं, जास्त मोठं 1 लिटर, 1.25 लिटर, 1.5 लिटर पाणी बसणारं. मी नारळ ज्यावेळेस पाणी शोधायला गेलो होतो इकडं पाथर्डी तालुक्यामध्ये, तिथं त्या शेतकरी मित्रांनी, म्हणजे जे आमचे भरत सानप म्हणून आहे, त्यांनी मला जवळपास 1-1, 1.5-1.5 लिटर पाणी बसल असे नारळ आणून दिले होते. तर मी एवढा खुश झालो ते नारळ बघून, कारण अशा नारळाने 100% ड्राय लाईनवर नारळ ते उचलत नाही, तिथं नाही आपली ड्राय लाईन वाचू शकते. तर त्याच्यामुळं पॉईंट फेल होण्याचे चान्स खूप कमी असतात. आणि नवीन पाणी शोधक मित्रमंडळीला माझी एकच विनंती आहे की होता होईपर्यंत नारळावर पाणी शोधत असताना नारळ हे ऑटोमॅटिक उचलतं की तुमच्या काही गलतीमुळे उचलतं याच्याकडे लक्ष द्या. फक्त ह्याच कारणाने जवळपास पॉईंट जास्त फेल जातात. मला फक्त ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचं होतं की नवीन पाणी शोधक मित्रांना की नारळावर पाणी शोधत असताना कृपया हातामध्ये नारळ हे ऑटोमॅटिकच उचलायला पाहिजे, तरच पाणी लागू शकतं. आणि जरा तुमच्याकडनं जरा नारळ म्हणजे काहीतरी लोकांची दिशाभूल होऊ नये म्हणून तुम्ही जरा म्हणजे शेतकऱ्याला एखाद्या ठिकाणी पाणी दाखवायला गेले आणि तिथं पॉईंट भेटत नाही म्हणून तुम्ही जरा हाताने नारळ उचललं, तिथं तो 100% पॉईंट फेल जाणार. शेतकरी त्याचे 100% नुकसान होणार, ही काळजी घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा खरोखर आले असेल आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला तेवढंच पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी तेवढंच मोटिवेट होईल. धन्यवाद.